नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे R N B trader let's grow together या चॅनलवर. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग आणि ट्रेडिंग करण्यासाठी फंडामेंटल ॲनालिसिस, टेक्निकल ॲनालिसिस आणि ट्रेडिंग सायकोलॉजी याबद्दल जाणून घेणे गरजेचे आहे. स्टॉक मार्केटमध्ये टेक्निकल ॲनालिसिसच्या मदतीने यश मिळवण्यासाठी आपल्याला तीन गोष्टी ओळखणे खूप महत्त्वाच्या असतात. स्टॉक्सची दिशा म्हणजेच ट्रेंड, स्टॉक्सचे मोमेंटम आणि प्राईज ॲक्शन, स्टॉक खरेदी विक्री करण्याची किमतीची योग्य लेवल. पर प्रत्येक स्टॉकचा चार्ट आपल्याला या तीन गोष्टी दर्शवतो म्हणजेच इंडिकेट करतो. परंतु हे समजून घेण्यासाठी आपल्याला चार्टची भाषा समजून घेणे गरजेचे आहे आणि यासाठीच मी या विषयाशी रिलेटेड व्हिडिओ घेऊन आली आहे. या व्हिडिओपासून आपण टेक्निकल ॲनालिसिसच्या बेसिक आणि अतिशय महत्त्वाच्या भागाला सुरुवात करत आहोत. हा विषय वास्ट म्हणजेच मोठा असल्यामुळे आपण याला विविध पार्ट्समध्ये कव्हर करणार आहोत, ज्यामध्ये आपण बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलची सर्व स्किल जाणून घेणार आहोत. या पार्टमध्ये आपण चार्ट म्हणजे काय, ट्रेंड, प्राइस ॲक्शन आणि किमतीची योग्य लेवल ओळखण्यासाठी कुठल्या प्रकारचा चार्ट वापरला पाहिजे, कॅण्डलस्टिक म्हणजे काय, कॅण्डलस्टिकचे फॉर्मेशन कसे होते, कॅण्डलस्टिकचे घटक आणि त्याचा अर्थ हे टॉपिक घेणार आहोत. चला तर मग याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. आता आपण बघूया चार्ट म्हणजे काय. चार्ट हा एक ग्राफ म्हणजे आलेख आहे, ज्यामध्ये शेअर किंवा कोणत्याही प्रकारचे इन्व्हेस्टमेंट असेटची किंमत ठराविक कालावधीमध्ये कशा प्रकारे चालू आहे हे प्रदर्शित केले जाते. या चार्टमध्ये सामान्य वर्तमान किंमत, ऐतिहासिक उच्च आणि निम्न किंमत तसेच व्यापार व्हॉल्यूम्स दर्शवतात. चार्टचा वाय अक्ष म्हणजेच वाय ॲक्सिस किंमत ट्रॅक करतो आणि एक्स अक्ष म्हणजेच एक्स ॲक्सिस टाईम ट्रॅक करतो. टाईम ट्रॅक हा मिनिटे, तास, दिवस, आठवडा, महिना आणि वर्षांपर्यंत असतो. त्याला शेअर मार्केटच्या भाषेत टाईम फ्रेम असे म्हणतात. तर कोणता चार्ट वापरला पाहिजे? शेअर बाजारामध्ये अनेक प्रकारचे चार्ट आहेत, परंतु टेक्निकल ॲनालिसिससाठी कॅण्डलस्टिक चार्ट हा सर्वाधिक लोकप्रिय आहे. कॅण्डलस्टिक चार्ट म्हणजे नेमके काय हे आपण ग्राफिक्सद्वारे समजून घेऊ.
हा एक कॅण्डलस्टिक चार्ट आहे. चार्टवर ज्या लाल हिरव्या रंगाच्या पट्टीसारख्या किंवा मेणबत्तीसारख्या दिसणारा भाग आहे त्याला कॅण्डल असे म्हणतात. अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या लहान मोठ्या लाल हिरव्या चढत्या उतरत्या कॅण्डलस्टिक मिळून बनतो तो हा कॅण्डलस्टिक चार्ट. या चार्टचे निरीक्षण व सखोल अभ्यास करून आपण शेअर्सची किंमत वर जाणार आहे की खाली येणार आहे याचा संभाव्य अंदाज बांधायचा असतो आणि त्या शेअरमध्ये खरेदी करण्याचा किंवा विक्री करण्याचा निर्णय घ्यायचा असतो. तर कॅण्डल किंवा कॅण्डलस्टिक म्हणजे काय? कॅण्डल ही कोणत्याही शेअरच्या किमतीची एका ठराविक कालावधीत झालेली किंवा होणारी हालचाल दाखवण्याची एक पद्धत आहे. एका कॅण्डलमध्ये विविध भाग असतात, बॉडी, विक, टेल. आता किमतीच्या हालचालीवर ही कॅण्डल नेमकी तयार कशी होते ते आपण एका प्रॅक्टिकल उदाहरणाद्वारे समजून घेऊ. आपण एका दिवसाची कॅण्डल कशी तयार होते हे समजून घेऊ. आपल्याला माहिती आहे की इंडियन स्टॉक मार्केट हे नऊ वाजून पंधरा मिनिटांनी ओपन होते आणि तीन वाजून तीस मिनिटांनी बंद होते. समजा एक्स वाय झेड कंपनीचा स्टॉक हा आज नऊ वाजून पंधरा मिनिटांनी मार्केट ओपन झाले तेव्हा शंभर रुपयाला आहे, म्हणजेच तो स्टॉक शंभर रुपयाला ओपन झाला. त्या स्टॉक्सची किंमत ही साडेदहा वाजता पंचावन्न रुपयाला खाली आली, म्हणजेच त्या दिवशीच्या किमान किमतीला आली. नंतर दुपारी बारा वाजता त्या स्टॉक्सची खरेदी वाढली आणि दुपारी दोन वाजता त्याची किंमत एकशे आठ रुपये झाली, म्हणजेच तो स्टॉक त्या दिवशीच्या कमाल किमतीला आला. आणि साडेतीन वाजता स्टॉक मार्केट बंद झाले तेव्हा त्या स्टॉक्सची किंमत एकशे चार रुपये राहिली, म्हणजेच त्या दिवशी तो स्टॉक एकशे चार रुपयाला क्लोज झाला. अशा प्रकारे एका पूर्ण दिवसाची कॅण्डल तयार होते. तर कॅण्डलस्टिकचे कोणते घटक आहेत आणि त्याचा अर्थ काय? कॅण्डलच्या ओपन, लो, हाय, क्लोज या किमतीनुसार कॅण्डलचे विविध घटक तयार होतात. स्टॉक्सच्या कॅण्डलच्या ओपन प्राईस आणि क्लोज प्राईसमधील फरक म्हणजे कॅण्डलची बॉडी होय. शेअरच्या लो प्राईस आणि क्लोज ओपन प्राईसमधील फरक म्हणजे टेल. शेअरच्या हाय प्राईस आणि क्लोज ओपन प्राईसमधील फरक म्हणजे वीक. ठरलेल्या कालावधीसाठीची किंमत, कमाल किंमत आणि किमान किंमत यातील फरक म्हणजे स्प्रेड होय. त्याचप्रमाणे कॅण्डलच्या या ओपन, लो, हाय, क्लोज किमतीच्या हालचालीनुसार कॅण्डलचे दोन रंग तयार होतात, हिरवा रंग आणि लाल रंग.
तर हिरव्या रंगाची कॅण्डल केव्हा तयार होते हे आपण एका प्रॅक्टिकल उदाहरणाद्वारे समजून घेऊ. समजा एक्स वाय झेड कंपनीचा स्टॉक एक तारखेला एकशे पाच रुपयाला ओपन झाला. त्यानंतर दिवसभरात त्याने एकशे दोन रुपये या किमान किमतीला गेला आणि नंतर एकशे दहा रुपये या कमाल किमतीला गेला आणि मार्केट बंद झाले तेव्हा एकशे नऊ रुपये या किमतीला राहिला. म्हणजेच त्या दिवशी त्या स्टॉकची क्लोजिंग प्राईस ही ओपन प्राईसपेक्षा जास्त राहिली. अशा वेळेस हिरवा रंगाची कॅण्डल तयार होते, म्हणजेच ग्रीन कॅण्डल तयार होते. यालाच शेअर मार्केटच्या भाषेत बुलिश कॅण्डल असे म्हणतात. आता लाल रंगाची कॅण्डल केव्हा तयार होते हे आपण समजून घेऊया. एक्स वाय झेड कंपनीचा स्टॉक एक तारखेला एकशे पन्नास रुपयाला ओपन झाला. त्यानंतर दिवसभरात त्याने एकशे बावन्न रुपये या कमाल किमतीला गेला आणि नंतर एकशे बेचाळीस रुपये या किमान किमतीला आला. जेव्हा मार्केट बंद झाले तेव्हा एकशे पंचेचाळीस रुपये या किमतीला राहिला. म्हणजेच त्या दिवशी त्या स्टॉकची क्लोजिंग प्राईस ही ओपन प्राईसपेक्षा कमी राहिली. अशा वेळेस लाल रंगाची कॅण्डल तयार होते. यालाच शेअर मार्केटच्या भाषेत बेरिश कॅण्डल असे म्हणतात. आपण प्रॅक्टिकली एक चार्ट बघूया, त्यात आपल्याला कळेल की ओपन, लो, हाय, क्लोज कसे बघू शकतो. हा एक चार्ट आहे ज्यामध्ये अनेक कॅण्डल आहेत. आता आपण उदाहरण म्हणून एक ग्रीन कॅण्डल बघूया, ज्यावर आपण क्लिक केले की आपल्याला चार व्हॅल्यू दिसतात. ओ म्हणजे ओपन, एच म्हणजे हाय, एल म्हणजे लो आणि सी म्हणजे क्लोज. त्याचप्रमाणे एक रेड कॅण्डल बघूया, त्याच्यावर क्लिक केले की परत चार व्हॅल्यू दिसतील. अशा प्रकारे आज आपण कॅण्डल व कॅण्डलस्टिक चार्टबद्दल सखोल माहिती घेतली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.